तालुक्यातील मोलगी अक्कलकुवा रस्त्यावर भीषण अपघात. देवगोवी घाट परिसरात शाळेच्या विद्यार्थ्यांना घेण्यासाठी आलेली बस सुमारे 150 मीटर खोल दरीत कोसळली. चालकाचा ताबा सुटल्याने झालेल्या या अपघातात एका विद्यार्थ्याचा जागीच मृत्यू, तर अनेक विद्यार्थी गंभीर जखमी झाले आहेत. सर्व जखमींना अक्कलकुवा येथील शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. प्रशासनाकडून रेस्क्यू ऑपरेशन युद्धपातळीवर सुरू असून स्थानिक ग्रामस्थही मदतीला धावले आहेत. दरीत बस अडकल्याने बचाव कार्य कठीण झाले असून मृतांचा आकडा वाढण्याची भीती व्यक्त केली जात आहे. ही घटना संपूर्ण अक्कलकुवा तालुक्यात शोककळा पसरवणारी ठरली आहे. News time Tapi, Suhas Wadvi.